नमस्कार मित्रांनो, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आज आपण घरी मोमोज बनवणार आहोत. बाहेरून आणून खाण्यापेक्षा घरी बनवलेले कधी पण चांगले असतात, म्हणून मी आज घरी मोमोज बनवायचा ट्राय करणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तो सगळ्यात पहिला आपण मोमोचा डो बनवणार आहे. त्याच्यासाठी मी हा मैदा घेतलाय, तो आता मळून घेणार आहे. मित्रांनो, आमचा डो बनवून झालाय, हा बघू शकता मैद्याचा डो. आता हा थोडा वेळ ठेवणार आहे साईडला आणि त्याच्यानंतर आम्ही हे चालू करणार आहे, भाज्या कापायला चालू करणार आहे मी. आता भाज्या कट करून घ्यायच्या आहेत. आपल्याकडे कोबी आहे, गाजर आहे, त्याच्यानंतर आहे कायला बोलतो त्याला, कांदा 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 आता आपण कट करणार आहोत. सर्व भाज्या आहेत ना एकदम बारीक कट करून घ्यायच्या असतात, एकदमच बारीक कट करायच्या, त्यामुळे त्याला मी कट करणार आहोत. हा बोल, कोबी कसा कापायचा? असा
खाली घेऊ असं नाही, असं काप, असं.
मग असा असा.
हा, तुला थोडे.
ठीक आहे. तर मित्रांनो, कोबी असा कापायचा उभा, म्हणजे कोबी कट करून झाले, बघू शकता. हा बघा, आता याचा एकदम बारीक बारीक कट करायचे. मित्रांनो, सगळ्या भाज्या कापून झाल्या आहेत, माझ्याकडून जास्त बारीक झाले नाहीत, त्याच्यामुळे मी आता त्या मिक्सरला लावणार आहे. बघू शकता, एवढ्याच माझ्याकडून कापल्या गेल्यात. आता पुढे बारीक करण्यासाठी मी आता मिक्सरला लावणार आहे. मित्रांनो बघू शकता, एवढं बारीक झालं पाहिजे, इतकं बारीक झालं पाहिजे. मित्रांनो हे बघू शकता, हा कांदा बारीक कापलेला एकदम, हा गाजर आणि हे कोबी आहे. आता हे आम्ही मिक्स करणार आहे आणि ना एका फडक्यामध्ये ठेवून ते पाणी काढून टाकणार आहे सगळं. मित्रांनो, मी आता सगळं ह्याच्यामध्ये घेतलंय आणि हे बघा पाणी काढून टाकतोय.
हे आतला फिलिंग आहे, त्याच्यामध्ये आता फक्त कोथिंबीर कापून मिक्स करायचे आणि त्याच्यानंतर ते आपण टोपामध्ये गरम करणार आहे, भाजणार आहोत. मित्रांनो, आपण आता गॅस पेटवलाय, ह्याच्यामध्ये थोडंसं तेल टाकणार आहोत आपण, हे सगळं मिश्रण चांगलं शिजवून घेण्यासाठी. हे आपण तेल घेतलंय, बघू शकता इथे. यामध्ये आता आपण आलं लसूण पेस्ट जी रेडी आहे ती टाकणार आहोत. मित्रांनो, आपण आलं लसूण पेस्ट ह्याच्यात टाकली आहे आणि आता हळूहळू सगळं मिश्रण टाकणार आहोत. मी माझ्या हातांचा उपयोग करतोय कारण पळीने ते टाकायला जमणार नाही, एका हातात मी कॅमेरा पकडला त्याच्यामुळे. मित्रांनो, हे बघू शकता मोमोजच्या आतमधला फिलिंग आता रेडी झालंय. आपण आता गोळे करणार आहोत. डम्पलिंग्स, चायनीजमध्ये त्याला डम्पलिंग्स बोलतात, पण आपल्या इंडियामध्ये ह्याला मोमोज बोलतात. मित्रांनो, हा मगाशी आपण जो मैदा मळून ठेवलेला तो आपण आता मोमोजमध्ये म्हणजे मोमोज बनवणार आहोत आपण त्याचे. मित्रांनो, आता हा बघा गोळा, ह्याचे आता एक मी मळले आहे, आता दुसरा बनवतोय.
ए ए पिठाला तोल आधी. ते पिठाला लावा.
हा बघा मित्रांनो, बनवलंय मी. मित्रांनो, आपण डो बनवून घेतलाय, आता आपण त्याचे मोमोज बनवायला घेणार आहोत. हा बघा, मित्रांनो हा बघा एक मी बनवलाय. माझा सॅटिस्फॅक्शन वाला शेप नाहीये, पण ठीक आहे, जसे जसे मी बनवेन तसे तसे मी चांगले बनवेन अशी मला आशा आहे. हा सध्या बघू शकता एक momo मी बनवलाय. मित्रांनो मला जमत नाही, तुम्ही हे बघू शकता शेप, पण मी मला जसं जमतंय तसं मी करणार आहे. ही मी बघा फिलिंग घेतली आणि हे डो हा बघा मी बनवलेला momo. मित्रांनो खूप मेहनतीनंतर बनवून झालेत मोमोज, तुम्हाला दाखवतो. थोडा शेप वेगळा आहे पण ठीक आहे, मी फर्स्ट टाइम बनवतोय त्यामुळे ठीक आहे. जसं जसं मी शिकेन तसे तसे चांगले बनवेन. आता सध्या तुम्ही हा मोमोचा शेप बघू शकता. हा मी एक वेगळाच ट्राय केलाय पण तो जरा फसला, पण ठीक आहे मित्रांनो. मित्रांनो चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर माझ्या मेहनतीसाठी दोन शब्द तुम्ही कमेंटमध्ये लिहू शकता आणि तुम्हाला कोणती आयडिया सुचली ते सुद्धा तुम्ही सांगू शकता किंवा तुमचं काही सजेशन असेल ते सुद्धा तुम्ही कमेंटमध्ये लिहू शकता. तर आता मित्रांनो आपण हे सगळे स्टीम करायला ठेवणार आहोत. मी पाणी उकळत ठेवलंय, ह्याच्यावर मी मोमोज ठेवणार आहे सगळे. हे बघा मोमोज सगळे, त्यांना आता थोडंसं ऑइल अप करतो आणि मग ते ह्याच्यावरती ठेवतो. मित्रांनो बघू शकता आता स्टीम करायला ठेवलेत मी मोमोज. हे बघा गॅस चालू आहे आणि आता मी हे झाकून ठेवणार आहे. मित्रांनो हे बघा स्टीम चांगले झालेत मोमोज. मी ते 2-3 वेळा पलटलेत जेणेकरून सगळी बाजूने नीट शेकतील. मी चटणी नाही बनवली. मित्रांनो थोड्याच वेळात आताच ते स्टीम करायला ठेवले होते 15 मिनिटं, अजून 5 मिनिटं स्टीम होऊ दे, त्याच्यानंतर मी तुम्हाला सर्व करून दाखवतो की मित्रांनो चटणी नाही बनवले, पण घरी जी शेजवान चटणी आहे आणि घरी जी मेयोनीज आहे त्यासोबत मी खाणार आहे. आई हाय कर, जाऊ द्या, आज तिच्यासाठी नवीन आहे. पण मित्रांनो चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर माझ्या जुन्या सुद्धा व्हिडिओ बघा आणि नवीन येणाऱ्या सुद्धा तुम्ही व्हिडिओ बघू शकता, त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. आणि आता जे प्रोसेस बघितली momo बनवायची ती तुम्हाला आवडली का ते कमेंटमध्ये सांगा.
तुझ्या पायावर डोकं ठेव तुझी माफी मागतो.
मित्रांनो, हे बघा मोमोज मी बनवलेले.
Door to door sale पाहिजे. अजून दूर जाऊन स्वतःला सिद्ध करण्याची सोपं आहे, पण इथेच राहून स्वतःला सिद्ध करणं
मित्रांनो, बघू शकता हे मोमोज मी बनवलेले. मित्रांनो बघा, बघू शकता तुम्ही पूर्णपणे डिश रेडी आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडले असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर तुम्हाला काय बोलायचं असेल तर ते तुम्ही कमेंटमध्ये लिहा आणि माझ्या आधीच्या व्हिडिओ सुद्धा बघा आणि येणारे व्हिडिओ सुद्धा बघा. धन्यवाद.